काल्या, तुला राग आल्यावर तू कसा बोलतो? काल्या, येडा कोण आहे सांग बरं. परतू आहे का? काल्या, तुला पिझ्झा आवडतो का केक? काल्या, तुला खरंच केक आवडतो? काल्या, जेवण झालंय का? काल्या, परतू कुठे गेली? काल्या, परतूला बोलव. काल्या, परतू आली का? काल्या, आपली बैजा कुठे आहे? कुठे आहे बैजा? काय नाव आहे तुझं? काल्या, परतू काय बैजा बोलतोस? काल्या, आई बाजारात गेली का? काकू बरोबर? चल मग जेवूया. हो, जेवूया. तुला खोकला झालाय? काल्या, काका आले काय बघ. काल्या, परतूला विचार. काल्या, काकूला सांग काका आले. काल्या, परतू आणि काकू कुठे आहे? काल्या आणि काका कुठे आहे? चल मग काकाकडे शेतात जाऊया. काल्या, तुला खोकला झालाय काय? काल्या, तुला खोकल्याचं औषध देऊ? काल्या, काका कोकोला कसे बोलवतात? काल्या, काका आले काय बघ. काल्या, तुला काका कसे घरी बोलवतात? काल्या, तू सकाळी नाश्ता केला का? काल्या, तू जेवणात मटण भाकरी खाणार? काल्या, तुला यूट्यूब आवडतो?